दशक पंधरावा, समास सहावा, चातुर्यविवरण. श्रीराम. पीतापासून कृष्ण झाले, भूमंडळी विस्तारले, तेणे विण उमजले, हेतो घडेना श्रीराम. आहे तरी स्वल्प लक्षण, सर्वत्रांची साठवण, अधम आणि उत्तम गुण तेथेची असती श्रीराम. महिसूत सरसाविला, सरसावून द्विधा केला, उभयता मिळोन चालिला, कार्यभाग श्रीराम. स्वेस्ता श्वेतास गाठी पडता, मध्ये कृष्ण मिश्रित होता, इहलोक सार्थकता होता आहे श्रीराम. विवर्ता ह्याचा विचार, मूर्खतोची होये चतुर, सद्यप्रचित साक्षात्कार परलोकींचा श्रीराम. सकळास जे मान्य तेची होतसे सामान्य, सामान्यास अनन्य होई जेत नाही श्रीराम. उत्तम मध्यम कनिष्ठ रेखा, अदृष्टीची गुप्त रेखा, चत्वार अनुभव सारिखा होत नाही श्रीराम. चौदा पिढ्यांचे पवाडे, सांगती ते शहाणे की वेडे, ऐकत्याने घडे की न घडे ऐसे पहावे श्रीराम. रेखा तितुकी पुसोन जाते, प्रत्यक्ष प्रत्यया येते, डोळे झाकणी करावी ते, काये निमित्त श्रीराम. बहुतांचे बोली लागले, ते प्राणी अनुमानी बुडाले, मुख्य निश्चय चुकले प्रत्ययाचा श्रीराम. उदंडाचे उदंड ऐकावे, परी ते प्रत्यय पहावे, खरे खोटे निवडावे अंतर्यामी श्रीराम. कोणासी नवे म्हणो नये, समजावे अपाये उपाये, प्रत्यय घ्यावा बहुत काये, बोलोनिया श्रीराम. माणूस हेकाड आणि कच्चे, मान्य करावे तयाचे, येणे प्रकारे बहुतांचे, अंतर राखावे श्रीराम. अंतरी पीळ पेच वळसा, तोची वाढवी बहुवसा, तरी मग शहाणा कैसा, निवोऊ नेणे श्रीराम. वेडे करावे शहाणे, तरीच जीणे श्लाघ्यवाणे, उगेच वादांग वाढविणे, हे मूर्खपण श्रीराम. मिळोन जाऊन मेळवावे, पडी घेऊन उलथावे, काहीच कळो नेदावे, विवेक बळे श्रीराम. दुसऱ्याचे चालणी चालावे, दुसऱ्याचे बोलणी बोलावे, दुसऱ्याचे मनोगते जावे, मिळोनिया श्रीराम. जो दुसऱ्याचा हितावरी, तो विपट कहीच न करी, मानत मानत विवरी, अंतरतयाचे श्रीराम. आधी अंतर हाती घ्यावे, मग हळूहळू उकलावे, नाना उपाये न्यावे, परलोकासी श्रीराम. हेकाडास हेकाड मिळाला, तेथे गलबलाची झाला, कळहो उठता चातुर्याला, ठाव कैचा श्रीराम. उगीच करीती बडबड, परी करून दाखविणे हे अवघड, परस्थळ साधणे जड, कठीण आहे श्रीराम. धके चपेटे सोसावे, नीच शब्द सहात जावे, प्रस्तावोन परावे, आपले होती श्रीराम.
प्रसंग जाणोनी बोलावे, जाणपण काहीच न घ्यावे, लीनता धरून जावे जेथे तेथे श्रीराम. कुग्रामे अथवा नगरे पहावी घरांची घरे, भिक्षा मिसे लहान थोरे परीक्षून सोडावी श्रीराम. बहुती काहीतरी सापडे, विचक्षण लोकी मित्री घडे, उगेच बैसता काहीच न घडे, फिरणे विवरणे श्रीराम. सावधपणे सर्व जाणावे, वर्तमान आधीच घ्यावे, जाऊ ये तिकडे जावे, विवेके सहित श्रीराम. नाना जिनस पाठांतरे, निवती सकळांची अंतरे, लेहो न देता परोपकारे, सीमा सांडावी श्रीराम. जैसे जयास पाहिजे तैसे तयास दीजे, तरी मग श्रेष्ठची होईजे, सकळा मान्य श्रीराम. भूमंडळी सकळास मान्य, तो म्हणो नये सामान्य, कित्येक लोक अनन्य, तया पुरुषासी श्रीराम. ऐसी चातुर्याची लक्षणे, चातुर्ये दिग्विजय करणे, मग तयास काये उणे, जेथ तेथे श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्य विवरणाम समास सहावा समाप्त. दशक पंधरावा, समास सहावा, चातुर्य विवरण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की दिवापासून किंवा पिवळ्या हिरड्यापासून काजळ किंवा काळी शाई झाली, ती सर्व भूखंडावर विस्तार पावली. तिच्याशिवाय ज्ञान प्राप्त झाले असे तर होऊच शकत नाही. काजळ किंवा शाई तसे पाहिले तर अगदी क्षुल्लक वस्तू आहे, पण तिच्यामुळे सर्वत्र सर्व प्रकारचे ज्ञान साठवले जाते. अधम गुण आणि उत्तम गुण दोन्ही तिच्यातच सामावलेले असतात. महिसूत म्हणजे बोरू पुढे सरसावतो, नंतर त्याला तासून छेद दिला जातो. त्याप्रमाणे शाई आणि बोरू या दोघांच्या संयोगाने सर्व लिखाण, सर्व कार्यभाग चालतो. श्वेत कागद आणि अश्वेत बोरू यांची गाठ पडली आणि त्यात कृष्णशाई मिश्रित झाली. त्यामुळेच इहलोकात सार्थकता प्राप्त होते. त्यांचे विवरण केले असता मूर्ख असेल तोही चतुर होतो आणि तत्काळ अनुभव येऊन परब्रह्माचा साक्षात्कारही होऊ शकतो. सर्वांना जे मान्य असते त्यालाच सामान्य लोकही मान्यता देतात, पण सामान्यपणे सर्वांस मान्य असलेल्या माईक संसाराचा अंगीकार शहाणा साधक करीत नाही. नशिबाचे चार वेगवेगळे प्रकार आहेत: उत्तम, मध्यम, कनिष्ठ आणि अदृष्ट म्हणजेच सुप्त. हातावरील रेखा पाहून भविष्य सांगणाराचा सर्वांचा अनुभव एक असत नाही. उगीच मागील चौदा पिढ्यांचे पराक्रम जे वर्णन करीत असतात ते लोक शहाणे की वेडे? ऐकणाऱ्याने सांप्रत तसेच घडत आहे हे पाहावे. नशिबाची रेखा प्रभुकृपेने बदलता येते असा प्रत्यक्ष प्रत्यय येतो आणि तरी माणसाने तिकडे डोळे झाक का म्हणून करावी? अनेकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवल्याने माणूस संशयात बुडून जातो आणि मुख्य जे अनुभवाचे निश्चयात्मक ज्ञान आहे त्यास मुकतो.
अनेक लोक ज्या अनेक गोष्टी सांगतात त्या सर्व ऐकून घ्याव्यात, पण आपणाला ज्याचा साक्षात अनुभव येईल त्यावरूनच अंतर्यामी खऱ्या खोट्याची निवड करावी. कुणाचे मत खोडून काढू नये, पण आपण मनाशी विचार करून उपाय आणि अपाय समजून घ्यावे आणि स्वतः प्रत्यय घ्यावा. यापेक्षा अधिक काय सांगावे? माणूस हट्टी आणि अर्धवट ज्ञान असलेला असला तरी त्याचे म्हणणे मान्य करावे. या प्रकारे आपण अनेक लोकांना अंतर्यामी खुश राखावे. अंतरात जर अभिमान डावपेच असतील तर तेच नाना तऱ्हेने वाढत जाते. अशा प्रकारे जो माणूस वागतो तो दुसऱ्याचे अंतःकरण निवू शकत नाही, मग त्याला शहाणा कसे म्हणावे? जे वेडे असतील त्यांना शिकवून शहाणे करावे. असे केल्यानेच जीवनाचे सार्थक होते. उगीच वादंग वाढविणे हा मूर्खपणा होय. लोकांशी मिळते घेऊन लोकसंग्रह करावा. वेळ प्रसंगी पड खाऊन दुसऱ्याचा डाव त्याच्यावरच उलटवावा, पण विवेकाच्या जोरावर आपल्या अंतरंगाचा पत्ता दुसऱ्यास लागू देऊ नये. दुसऱ्याच्या चालीने चालावे, दुसऱ्याच्या बोलीने बोलावे, दुसऱ्याचे मनोगत जाणून त्याच्याशी समरस होऊन जावे. जो नेहमी दुसऱ्याच्या हिताचा विचार करतो तो कधीच वितुष्ट येऊ देत नाही. त्याचे म्हणणे मानत मानत हळूहळू त्याचे अंतरंग जाणून घेतो. आधी अंतरंग जाणून घ्यावे आणि मग हळूहळू त्यास बोलता करावे आणि मग नाना उपायांनी त्याला परमार्थाकडे लावावे. हेकट माणसाला दुसरा हेकट माणूस भेटला तर तेथे भांडण तंटाच उपस्थित होतो. एकदा कलह उत्पन्न झाला की तेथे चातुर्याला वावच उरत नाही. लोक उगीच बडबड करतात, पण दुसऱ्याचे मन राखणे ही गोष्ट अत्यंत अवघड आहे. बोलायला सोपी पण करायला कठीण आहे. त्यासाठी प्रथम धक्के धपेटे सोसावे लागतात, नीच शब्द सहन करावे लागतात. तेव्हा मग लोकांना पश्चाताप होतो आणि नंतर ते आपलेसे होतात. प्रसंग पाहून बोलावे, आपली हुशारी प्रकट करू नये. जेथे तेथे लीनता धरून वागावे. कुग्रामात अथवा नगरात घरोघरी हिंडावे आणि भिक्षेच्या निमित्ताने लहान थोर सर्व माणसांची नीट पारख करावी. पुष्कळांच्या ठिकाणी काही ना काही घेण्यासारखा गुण आढळतो. विचारवंत लोकांशी मैत्री होते. उगीच हात जोडून स्वस्थ बसले तर फिरणे वा विवरणे यापैकी काहीच घडत नाही. सावधपणे सर्व जाणावे. जेथे जावयाचे असेल तेथील वर्तमान आधीच जाणून घ्यावे व मग जाण्याला योग्य असेल तिकडेच विचारपूर्वक जावे. नाना प्रकारे उत्तम पाठांतराने लोकांची अंतःकरणे निववावीत. परोपकाराने लोकांना ग्रंथ आदी लिहून देऊन त्यांच्यावर अमर्याद उपकार करावेत. ज्याला जे पाहिजे असेल ते त्याप्रमाणे त्याला द्यावे, म्हणजे सर्व लोकांची मान्यता मिळून माणूस श्रेष्ठ होतो. जो या जगात सर्वमान्य होतो त्यास सामान्य समजू नये. त्या पुरुषाशी कित्येक लोक एकनिष्ठ होतात. अशी ही चातुर्याची लक्षणे आहेत. चातुर्याने जो लोकांची मने जिंकतो त्याला मग तो कुठेही गेला तर काहीही उणे पडत नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे चातुर्य विवरण नाम समास सहावा समाप्त.